नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. 1 कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी बातमी मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. सदर नवीन वेतन आयोगाबाबत अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढ. फिटमेंट फॅक्टर हा मूळ वेतनाशी आधारित आहे. ज्या प्रमाणात फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठी वाढ लागू करण्यात येईल, त्या प्रमाणात मूळ वेतनामध्ये वाढ होईल. आठवा वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार वाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 18,000 ते 26,000 इतके होईल. तर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार वाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 15,000 रुपयाहून 21,000 रुपये अशी वाढ लागू होईल. महागाई भत्त्याचे दर शून्य तर इतर भत्त्यामध्ये वाढ होईल. नवीन वेतन आयोग लागू केल्यास महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा 0% होईल, तर इतर भत्त्याचे दर हे वाढतील. यामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता, इतर भत्त्यामध्ये वाढ होईल. नवीन वेतन आयोग समिती स्थापनेचा प्रस्ताव. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार केंद्र शासनाचे अर्थसंकल्प 23 जुलै 2024 रोजी सादर करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण दर 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन 2016 मध्ये सातवा वेतन आयोग नंतर आता सन 2024 मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. याकरता नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.